नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
रेल्वे संदर्भातील प्रलंबित मागण्यांबाबत खासदार बारणे यांचा दौरा. मावळ तालुक्यातील रेल्वेच्या बाबत असलेल्या प्रलंबित मागण्या सोडविण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केले. मावळ तालुक्यातील प्रलंबित असलेल्या रेल्वे स्टेशनच्या तसेच प्रवाशांच्या अडचणी संदर्भात पाहणी दौऱ्यासाठी खासदार बारणे तळेगाव दाभाडे स्टेशन येथे गुरुवारी दिनांक 15 मे रोजी आले होते. यावेळी प्रवासी संघटनेचे पदाधिकारी, रेल्वेचे अधिकारी, पत्रकार मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. प्रवासी संघटनेकडून कोल्हापूर मुंबई दरम्यान धावणारी सह्याद्री एक्स्प्रेस पुन्हा सुरू करण्यात यावी, तसेच तळेगाव मार्गे धावणारी बारामती कर्जत पॅसेंजर गाडी कोणतेही कारण न देता बंद करण्यात आली आहे, ती सुरू करण्यात यावी. तळेगाव रेल्वे स्टेशनवर सह्याद्री, सिंहगड एक्स्प्रेस या गाड्यांना थांबा द्यावा. लोणावळा रेल्वे स्थानकावर पूर्वीप्रमाणे सर्व रेल्वे गाड्या थांबवाव्यात. पुणे लोणावळा दरम्यान सर्व लोकल गाड्या पूर्वीप्रमाणे सुरू कराव्यात अशा मागण्या असून कोरोना काळापासून बंद करण्यात आलेल्या सेवा सुरू करण्यात याव्या या जुन्या आणि प्रवाशांच्या संबंधित मागण्या करण्यात आल्या. खासदार बारणे यांनी प्रलंबित मागण्या समजावून घेतल्या. यावेळी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक, माजी नगरसेवक निखिल भगत, निरंजन जहागीरदार, निरंजन फलके, देवाभाऊ खरटमल, संजय इरकल, ज्येष्ठ नागरिक प्रकाश दातार, रेल्वे संघटनेचे पोपट भेगडे, दीपाली गोकर्ण, हेमंत टपाले तसेच पिंपरी चिंचवड शहर प्रमुख निलेश तरस, युवा सेना जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, देहूगाव शहर प्रमुख सुनील हगवणे, मावळ तालुका संघटक मुन्ना मोरे, संजय पिंजन इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत रेल्वे प्रवासी संघटना, नागरिक यांच्या समवेत रेल्वे विभागाकडून आवश्यक सोयी सुविधा, लोकल रेल्वेच्या फेऱ्यांमध्ये वाढ, या प्लॅटफॉर्मवरील नागरी सुविधा अद्ययावत करणे या सर्व मागण्यांच्या संदर्भात खासदार श्रीरंग बारणे यांना निवेदन देण्यात आले.
आज खासदार साहेब त्या तळेगाव प्लॅटफॉर्मवरती येऊन गेलेत, पाहणी करून गेलेत. अनेक प्रश्न गेले 5 वर्ष म्हणजे कोविड नंतर प्रलंबित आहेत. गेले 5 वर्ष सह्याद्री एक्सप्रेस बंद आहे. त्यानंतर कर्जत बारामती ही पॅसेंजर बंद आहे. दुपारच्या ट्रेन म्हणजे 12ची ट्रेन गेल्यानंतर डायरेक्ट 3:30ला गाडी आहे. 3-3.5 तास विद्यार्थी हे प्लॅटफॉर्मवर ताटकळत असतात, रुग्ण ताटकळत असतात, प्रवासी ताटकळत असतात. गेले 5 वर्ष खासदार साहेबांचं एकच म्हणणं आहे की आम्ही प्रयत्न करत आहोत, पण त्यांच्या प्रयत्नांना अजून काही यश येत नाहीये. सगळ्यात महत्वाचं, रात्रीची 10ची लोकल गेल्यानंतर एक 11:20ची लोकल शिवाजीनगरवरून होती, ती गेले 4 वर्ष झालं ती 11:20ची लोकल बंद आहे. 10ची लोकल गेल्यानंतर प्रवाशांना 12:30 वाजता लोकल पकडावं लागती, ती इथे 1 वाजता येते तळेगाव प्लॅटफॉर्मवरती. त्यानंतर प्रवाशांना घरी जाण्यासाठी कुठलीही साधनं नसतात, त्यांची फार गैरसोय होतीये.
त्यामुळे मी खासदार साहेबांना हीच विनंती करतोय, लवकरात लवकर या सर्व मागण्या आपण प्रवाशांच्या पूर्ण कराव्यात ही त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
गोरावाडी स्टेशनचं डेव्हलपमेंट आतापर्यंत झालेलं नाही. जे झालेलं आहे ते तोकडा मोकळं झालेलं आहे, त्याला असा जोर काय आलेला नाही. आता सुद्धा किरकोळ कामं केलेली आहेत. लोकांचे प्रवासी तुम्ही उत्पन्न देता, पण त्याच्या उत्पन्नाचं साधन तुम्ही काय देत नाही, तिथं सुधारणा करत नाही. लोकांवरती अन्याय का होतो? गाड्या वाढत का नाही? तळेगावपर्यंत सुद्धा गाड्या का वाढत नाही? त्याचं पण लोकांना संकट पडलेलं आहे. आणि किती वेळा प्रयत्न करायचे, किती वेळा उपोषणं करायची, किती वेळा रोड रोको करायचं आणि लोकांच्या किती वेळा मागण्या करायच्या? पत्राचं उत्तर पण दिलं जात नाही. का दिलं जात नाही? का अन्याय होतो? याच्यावरती लोकांची तीव्रता वाढलेली आहे. लोकांना असं वाटतं दगडफेक करावी का, काय करावं काय असं. आम्ही लोकांना शांत करतोय आतापर्यंत, पण लोक शांत आता याच्यापुढे राहू शकत नाही. त्यांना जर तुम्ही सहकार्य केलं नाही तर तीव्रता वाढेल, भडका उडेल, डोम पेटेल, लोकांवरती जागृती तिथे होणार नाही, असंतोष पेटला जाईल आणि त्याच्यावरती अन्याय झाला तो सहन करता येणार नाही. आमच्या मागण्या त्या होऊ नये, तसं चांगलं व्हावं, डेव्हलपमेंट व्हावं, सुधारणा व्हावी, लोकांना न्याय मिळावा, पत्राचं उत्तर मिळावं, जे काही लोक करतात त्याला साथ मिळावी अशी आमची प्रार्थना आहे. पत्रव्यवहार जे आम्ही करतो त्याला उत्तर का देत नाही? आम्ही रिमाइंडर देतो, उत्तर का देत नाही? ज्या ज्या वेळा आम्ही भेटायला जातो त्या टायमाला भेटत नाही. मुंबईचं पत्र कॉपी दिली तरी ते घेत नाही. आम्हाला कॉपी स्वतंत्र पाहिजे. प्रत्येक कॉपी दिली आम्हाला माहित नाही, नंतर तुम्ही रिमाइंडर द्या. प्रत्येक वेळा असा अन्याय का? संघटना गेले 30-35 वर्ष काम करते, आतापर्यंत संघटनेने काय तुमच्यावर अन्याय केला? तुमच्यावर सहकार्यच केलेलं आहे, मग त्याच्यावरती अन्याय तुम्ही काय करता? तुमच्या हातात ज्या गोष्टी त्या करा, ज्या मुंबईच्या हातात त्या करा, आम्हाला त्याचं म्हणणं नाही, पण जागृती जर व्हायला पाहिजे अशी आमची प्रार्थना आहे, अशी आमची विनंती आहे, असं आमचं संघटनेचं मागणं आहे. हेच बोलायचं.
मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघटना, आम्ही कित्येक वर्ष ह्या संघटनेने खूप प्रयत्न केलेत रेल्वे करता. आता कोविडच्या काळामध्ये ज्या गाड्या चालू होत्या 44, त्याही गाड्या आता चालू नाहीयेत आणि त्यामुळे दुपारचे लोकांचे खूप हाल होतात. दुपारी 3 तास जवळजवळ गाडी नाहीये, त्यामुळं प्रवाशांचे भयंकर हाल होत आहेत. म्हणून एक मध्ये गाडी चालू करावी दुपारची, त्यामुळं हे आंदोलन चाललेलं आहे. खरं तर तसं खासदार साहेब पण भरपूर प्रयत्न करतायत, सगळेजण प्रयत्न करतायत, पण ते कुठं घोडा अडले तेच काही कळत नाही. त्यामुळं कृपा करून यांनी याच्यावर विचार करावा.
सिंहगड थांबा हा सगळ्यात महत्वाचा विषय तळेगावमधला आहे.
आणि त्याचा पाठपुरावा आपण प्रत्येक वेळी केलेला आहे, परंतु घोडं अडते कोरोनाचा मध्ये काय आला, मध्ये ऑफिसर लोकांच्या बदल्या बऱ्याच झाल्या, त्याच्यामुळे आमच्या जे तळेगावच्या ज्या मागण्या आहेत त्या बऱ्याचशा प्रलंबित राहिलेल्या आहेत, तर त्या ताबडतोब लवकर लवकर पूर्ण व्हाव्या. त्या दृष्टीनं जे तळेगाव लोणावळा पुणे जे लोकल आहेत, 44 लोकल सध्या बंद केलेल्या आहेत, त्यातल्या कमी कमी केलेल्या आहेत, त्या पुन्हा पूर्ववत त्या परत व्हाव्यात. रात्रीच्या 11:20 लोकल जे आहे शिवाजीनगर कॅन्सल केले, पण ती शिवाजीनगरच्या ऐवजी तिला पुन्हा करून त्या शिवाजीनगरच्या ऐवजी पुन्हा स्टेशनवर तिला करावी, हे महत्वाचे काही मुद्दे आहेत. काही गाड्या कोरोना काळामध्ये लोणावळा स्टेशनला थांबत नाहीयेत, त्याचा थांबा पुन्हा एकदा करावा आणि आपण वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि ते आतापर्यंत करतही आले. संसद भवनात देखील आपण तो मुद्दा मांडलेला आहे, परंतु का कोणाचं घोडं कुठं आणलंय, भरपूर प्रयत्न आपल्याकडनं होतोय, खासदारांकडनं देखील होत आहेत, स्थानिक लेवलला देखील होत आहेत. प्रत्येक वेळेस सगळ्या प्रवासी संघटना आहेत त्या देखील प्रत्येक आपापल्या प्रयत्नही करतायत, आपण देखील अगदी कसोशीने प्रयत्न करतायत, पण त्याचा अद्यापर्यंत रेल्वेवरती रेल्वे बोर्ड म्हणा किंवा रेल्वे मिनिस्ट्री म्हणा त्याचं काही आपल्याला त्याचा प्रतिफळ देत नाहीये. हीच आमची हे तर ती पूर्तता व्हावी आणि आपण त्या पाठीशी प्रत्येक वेळी आम्ही आहोत.
तर भारत सरकारने जवळपास 130 पेक्षा जास्त रेल्वे स्टेशन हे अमृत भारत रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत घेतलेले आणि ब्रिटिशकालीन असलेले रेल्वे स्टेशन त्याला प्रवाशांना सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये जे रेल्वे स्टेशन घेतले ते मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये चिंचवड, आकुर्डी, देवरोड, तळेगाव, लोणावळा, पनवेल ही रेल्वे स्टेशन अमृत भारत रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत घेतले. ही योजना चालू होण्याच्या अगोदर नेरळ रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. आपण पाहिलं असेल तर या अगोदर प्रवाशांना या रेल्वे स्टेशनला बऱ्याचशा असुविधा होत्या. टॉयलेट असेल, वेटिंग रूम असेल, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सुविधाच्या बाबतीमध्ये असेल, जी कामं चालू आहेत ती कामं पाहण्यासाठी मी आज सकाळपासून चिंचवडपासून 9 वाजता चालू केले. मी तळेगाव रेल्वे स्टेशनला आलो. या परिसरामध्ये रेल्वे प्रवाशांच्या हक्कासाठी काम करणारे संघटना आहे. प्रवाशांना सोयी मिळवून द्याव्या किंवा त्यांना या प्रवाशांना येता जाता काय गैरसोय होती या अनुषंगानं अनेक संघटना काम करतात. त्याच्यामध्ये तळेगावची एक संघटना चांगल्या पद्धतीने काम करते आणि त्यांनी वेळोवेळी या संदर्भामध्ये मला देखील पत्रव्यवहार केलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, कोरोनाच्या कालावधीमध्ये केवळ आपल्या भागातला नाही, देशभरामध्ये अनेक रेल्वे स्टेशनचे थांबे बंद केले होते आणि ते पुन्हा चालू करण्याच्या संदर्भात मी स्वतः संसदेमध्ये 4 ते 5 वेळा देखील बोललो. पुणे लोणावळा रेल्वे लोकल रेल्वे चालू करण्याच्या संदर्भामध्ये बंद केली होती, चालू केली आणि जवळपास 44 या मार्गिकेवरती 44 फेऱ्या होत्या, त्या 40 पर्यंत आणल्या. मेन म्हणजे दुपारच्या वेळेस दीडची एक 11
12:30ची जी फेरी ती चालू केली नाही. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी या संदर्भामध्ये संसदेत प्रश्न उपस्थित केला, माननीय रेल्वे मंत्र्याला देखील भेटलो. त्यांनी एकच कारण पुढे केलेलं आहे की या मार्गिकेवरती जाणाऱ्या गाड्यांची संख्या मोठी आहे आणि अपघात होतात आणि अपघात होत असल्या कारणाने मेंटेनन्सचा जो टाइम ठेवलेला आहे 4.5 तासाचा, तो 4.5 तासाचा टाइम हा दुपारचा ठेवलेला आहे या संपूर्ण मार्गिकेवरती आणि म्हणून या मार्गिकेवरती दुपारच्या वेळेस रेल्वे चालू करता येत नाही लोकल. मी मध्यंतरीच्या कालावधीमध्ये रेल्वे मंत्र्यांनी ज्यावेळेस भेट दिली पनवेल पासून तर पुण्यापर्यंत, तर मी त्यांच्यासोबत रेल्वेने प्रवास केला. रेल्वेचे सगळे अधिकारी त्यामध्ये होते आणि सगळ्यांशी चर्चा देखील रेल्वे मंत्र्यांनी केली आणि मंत्र्यांनी केल्यानंतर म्हणतो माझा आग्रह राहील पुणे लोणावळा ही दुपारची रेल्वे चालू करण्याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा मागणी केली आणि जे प्रवासी संघटन आहे किंवा प्रवासी ते सातत्यानं मागणी करतात. आम्ही किती कामं केली यापेक्षा एखादं काम राहिलं किंवा एखादं काम झालं नाही. या मार्गिकेवरती माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये 21 अंडरपास केले आपण. जवळपास 4 ठिकाणी या पुणे डिव्हिजनमध्ये 4 ठिकाणी ओव्हरब्रिज सँक्शन करून घेतले, परंतु प्रवाशांना सोयी देण्याच्या संदर्भामध्ये रेल्वे विभाग जरी काम करत असेल तरी देखील प्रामुख्यानं ज्या गाड्यांच्या फेऱ्या वाढवाव्या, रेल्वेमध्ये सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो. आणि मी सातत्यानं मागणी करत होतो तिसरा आणि चौथा ट्रॅक जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या मार्गिकेवरती गाड्या धावणं अशक्य आहे. आणि म्हणून रेल्वे मंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय संबंधित अधिकाऱ्यांना चर्चा केली. मी ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील मागणी केली, परंतु आता महाराष्ट्र सरकारने त्यांचा हिस्सा जवळपास 5,000 पेक्षा जास्त लागत या प्रकल्पाला लागतील, त्याची निम्मी रक्कम ही राज्य सरकारने द्यायची आणि राज्य सरकारने देण्याचं मान्य केले. माननीय मंत्र्यांनी स्वतः फोन लावून त्याची विचारणा केली, मान्य केलेले. तो प्रकल्प होईल, परंतु माझी मागणी प्रवाशांसारखीच आहे की दुपारची रेल्वे चालू करावी, प्रवाशांच्या सोयीसाठी हे करावे. मी या बाबतीमध्ये सातत्यानं प्रयत्न करतोय. सिंहगड एक्सप्रेसला डबा वाढवण्याच्या संदर्भामध्ये प्रवाशांनी मागणी केली होती, आपण त्याला डबा वाढवला, आता महिलांचा एक डबा वाढवावा यासाठी प्रयत्न करतोय. सह्याद्री एक्सप्रेस बंद केली होती, ती सह्याद्री एक्सप्रेस पुण्यापर्यंत येली. मी पण मागणी केलेली की ती मुंबईपर्यंत यावी आणि या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. रेल्वे मंत्रालयाला गेल्या 10-15 दिवसापूर्वीच मी ते देखील सांगितलेले, प्रवासी संघटनेने जी जी मागणी केली त्याचा सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम करतोय. या भागातील सगळ्या रेल्वे स्टेशनला केवळ अमृत भारत योजनेत घेतलेल्या रेल्वे स्टेशन नाही, सगळ्या रेल्वे स्टेशनला सुविधा द्याव्या, प्रवाशांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न करतो. काही गोष्टी राहिल्याही असतील, 100% होणार झाल्या पण नाही, परंतु भविष्यामध्ये त्या मार्गी करण्यात लावण्यासाठी प्रयत्न करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.